पुसणारी तुम्ही नामर्दाची अवलाद आहे, तुमची नामर्दाची अवलाद आहे. या बहिणीचं कुकू पुसणारा नामर्द सरकार आहे, दोन बायकाचं सरकार आहे. शिंदेबाई आणि पवारबाई याच्याबरोबर प्रपंच करणारा जो देवेंद्र फडणवीस आहे, दोन बायकाचं सरकार आहे. या दोन बायकामुळे या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली. अरे देवा भाऊ, एक बायको कमी कर, पहिली एक होती तेव्हा सुरळीत चालू होतं रे. दोन बायकामुळे तुझं जनतेकडे दुर्लक्ष चालू आहे. ए देवा, शिंदे तरी ठेव नाहीतर पवारबाई तरी ठेव, आणि या दोन बायामुळे आमच्या जनतेचं नुकसान होतं रे. ए देवा, तू आम्हाला लाडकी बहीण म्हणला होता ना, तर लाडक्या बहिणीचं कुकू पुसायला लागला रे तू, लाडक्या बहिणीची लेकरं मारायला रे तू, लाडक्या बहिणीचं सगळा संसाराचा सत्यानाश करायला लागला तू. तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा तरी तू मतदान
शासनाला दोन तासाची वेळ देतो आम्ही. जर दोन तासामध्ये जर आमच्या मागण्या नाहीत मान्य झाल्या, आमच्या तीन बांधवाची तब्येत बिघडलेली आहे, जर आम्हाला नाही मागण्या आमचा न्याय भेटला तर आमचं इथलं आंदोलन परत कलेक्टर ऑफिसवर जाणार आहे आणि त्याची जिम्मेदारी शासनाने घ्यायची. त्याला परत एकदा आंदोलन हाताच्या बाहेर गेला तर त्याला कोण जिम्मेदार राहणार नाही, याला शासन जिम्मेदार राहील. त्याच्यामुळे दोन तासात शासनानं अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यांनी पुणे मिटिंग लावायची लावायच्या आणि माझ्या शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण करायच्या त्या. आणि इंग्रजांनी गोळ्यांनी शेतकऱ्याला मारलं, पण या सरकारनं गुळाने शेतकऱ्याला मारलेलं आहे. हे लबाड सरकार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही. दोन तासाचा अल्टिमेटम देतोय. दोन तासात जर नाही मागण्या मान्य झाल्या तर तिसऱ्या मागण्या आम्ही तिसऱ्या तासाला कलेक्टर ऑफिसमध्ये घुसणार आहोत. त्याला जिम्मेदार सरकार राहील, जिम्मेदार डिपार्टमेंट राहील, याची दखल घ्यावी.
मागच्या पाच दिवसापासून हे शेतकरी त्या कंपनीच्या अन्यायाच्या विरोधात उपोषणाला दाद मागण्यासाठी बसले. त्यांना कसलीही दखल प्रशासनाकडनं किंवा त्या कंपनीकडनं घेतली जात नाही. त्यामुळे त्यांना फाट्यावर मारण्याचं काम हे कंपनी, काही गावगुंड असतील, काही प्रशासनातले अधिकारी असतील, काही पोलीस अधिकारी असतील, यांना हाताशी धरून करतायत आणि त्यांच्याकडे बघायचं त्यांची कोणाची प्रशासनाची तयारी नाही. या ठिकाणी मागच्या तीन उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली आहे, साधी ॲम्ब्युलन्ससुद्धा लवकर येत नाही. त्यामुळं जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्यांना त्रास द्यायचं काम हे सरकारच्या वतीनं केलं जाते. त्यामुळं या सगळ्या शेतकरी बांधवांनी आज रस्ता रस्त्यावर बसण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्यासोबत मी मीही या ठिकाणी बसलेलो आहे.
तुमची प्रशासनासोबत काही संवाद झालाय का? काय म्हणतात?
प्रशासनाकडे पवनचक्कीच्या बाबतीत ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात त्यात उपविभागीय स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे, जिल्हाधिकारी स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे. त्या समितीकडे ज्यावेळेस शेतकरी तक्रार करतात, तहसीलदारकडे तक्रार करतात, उप उपविभागीय अधिकाऱ्याकडे तक्रार करतात किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार करतात, त्याची सुनावणी घेणं गरजेचं असताना हे अधिकारी सुनावणी का घेत नाही? त्या सुनावणीला कंपनीचे प्रमुख अधिकारी उपस्थित राहणं आवश्यक असताना फक्त त्या ठिकाणी काही स्थानिक गुंड किंवा एजंट लोक कंपनीचे हे अधिकारी कंपनीचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असतात, ते शेतकऱ्यांना दबाव आणतात आणि सुनावण्या आजपर्यंत प्रकरणं किती आली आणि प्रशासनानं ती प्रकरणं किती मार्गी लावली याची मी प्रशासनाला वारंवार लेखी माहिती मागतोय. प्रशासन मला माहिती देण्यास द्यायला तयार नाही. का देत नाही माहिती, हाही प्रश्न माझ्यासमोर.
दादा, तुम्ही विधानसभेचा आवाज उचलला होता, शेतकऱ्यांना शेतात मार होती, काय पुढे काय करणार?
जशाप्रमाणे रजाकार होते त्या रजाकारप्रमाणे पोलिसातले काही अधिकारी कंपनीची सुपारी घेऊन काम करतायत. त्याची चौकशी झाली पाहिजे होती. याबाबत मी लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्याला अ, या पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशीचे आश्वासन सरकारतर्फे दिलेले आहे, पण अद्यापर्यंत कुठलीही सुनावणी चौकशी झाल्याचं मला निष्पन्न झालेलं नाही किंवा मला माहिती माझ्या माहितीत नाही. तर या लो लोक ह्या प्रकरणाची, ज्या शेतकऱ्यांना मारहाण झाली ह्या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करणे अपेक्षित असताना अद्यापर्यंत सरकारनं घोषणा जरी केली असली फक्त की आम्ही चौकशी करू, पण प्रत्यक्षात कुठलीही चौकशी किंवा कुणावरही कारवाई सरकारनं केलेली दिसून येत नाही.
जिल्ह्यातली परिस्थिती पाहता पुढची भूमिका काय असणार आहे?
शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे, शेतकऱ्यांवर जो अन्याय या दलालाच्या मार्फत, कंपनीच्या मार्फत काही पोलीस अधिकाऱ्यांनी केलेला आहे किंवा प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांनी केलेला आहे, या अन्यायाला वा म्हणजे ज्या मागणीसाठी, दाद मागण्यासाठी जे शेतकरी बसलेत त्यांच्या त्यांना न्याय मिळेपर्यंत मी त्यांच्यासोबत त्यांच्या लढ्यात सहभागी होणार आहे.
हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लागला नाही पाहिजे, पण राठोड साहेबांसारखे अधिकारी त्या शेतात ऊस उगवलेल्या शेताच्या पिकाने जर शेतकऱ्याला मारित असतील तरी बाब चुकीची आहे. दुसरी गोष्ट, ही जमीन माझ्या शेतकऱ्याची होती, त्या शेतकऱ्याला कुठलाही मोबदला न देता किंवा येरमाळ्याचे बालाजी बारकुल म्हणून आहेत त्यांच्या डुप्लिकेट सह्या घेऊन अग्रीमेंट केलेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आढळून आलेल्या आहेत त्या. तर याची सखोल चौकशी करून जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय किंवा आमच्या उपोषणकर्त्याच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. शासनाला दोन तासाची वेळ देतो आम्ही. जर दोन तासामध्ये जर आमच्या मागण्या नाहीत मान्य झाल्या, आमच्या तीन बांधवाची तब्येत बिघडलेली आहे, जर आम्हाला नाही मागण्या आमचा न्याय भेटला तर आमचं इथनं आंदोलन परत कलेक्टर ऑफिसवर जाणार आहे आणि त्याची जिम्मेदारी शासनाने घ्यायची आहे. त्याला परत एकदा आंदोलन हाताच्या बाहेर गेला तर त्याला कोण जिम्मेदार राहणार नाही, याला शासन जिम्मेदार राहील. त्याच्यामुळं दोन तासात शासनानं अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यांनी कुणी मिटिंग लावायची लावायच्या आणि माझ्या शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण करायच्या त्या. अरे इंग्रजांनी गोळ्यांनी शेतकऱ्याला मारलं, पण या सरकारनं गुळानं शेतकऱ्याला मारलेलं आहे. हे लबाड सरकार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. दोन तासाचा अल्टिमेटम देतोय. दोन तासात जर नाही मागण्या मान्य झाल्या तर तिसऱ्या मागण्याला आम्ही तिसऱ्या तासाला कलेक्टर ऑफिसमध्ये घुसणार आहोत. त्याला जिम्मेदार सरकार राहील, जिम्मेदार डिपार्टमेंट राहील, याची दखल घ्यावी.
पुसणारी तुम्ही नामर्दाची अवलाद आहे, तुमची ना.
मर्दाची अवलाद आहे. या बहिणीचं कुकू पुसणारा नामर्द सरकार आहे.
सगळी जनता ऐकल. कंस मामाचं नातं जोडलं आज ह्यानं.
दोन बायकाचं सरकार आहे. शिंदेबाई आणि पवारबाई याच्याबरोबर प्रपंच करणारा जो देवेंद्र फडणवीस आहे, दोन बायकाचं सरकार आहे. या दोन बायकामुळं या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली. अरे देवा भाऊ, एक बायको कमी कर. पहिली एक होती तेव्हा सुरळीत चालू होत रे. दोन बायकामुळं तुझं जनतेकडलं दुर्लक्ष चालू आहे. ए देवा, शिंदे तरी ठेव नाहीतर पवारबाई तरी ठेव. आणि या दोन बायामुळं आमच्या जनतेचं नुकसान होत आहे रे. ए देवा, तू आम्हाला लाडकी बहीण म्हणला होता ना, तर लाडक्या बहिणीचं कुकू पुसायला लागला रे तू. लाडक्या बहिणीची लेकरं मारायला रे तू.
कंस मामा झाले, कंस मामा झाले ती सरकारात
लाडक्या बहिणीचं सगळा संसाराचा सत्यानाश करायला रे तू.
हातात हात घेऊन.
तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा तरी तू मतदान लाट.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचं जे आंदोलन चालू आहे की जे पवनचक्कीच्या कंपन्या आहेत आणि त्यांनी त्यांच्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे. प्रथम दर्शनी या कंपन्यांनी जिल्ह्याच्या प्रशासनाचं ना हरकत घेतल्याशिवाय इथं प्रवेश केलेला नाही. त्यामुळं सर्वस्वी जबाबदारी ही जिल्हा प्रशासनाची आहे. या शेतकरी बांधवांची ज्याप्रमाणे फसवणूक झालेली आहे, त्यांच्या खोट्या सह्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत, करारनामाच्या प्रतीसुद्धा त्यांना अवेलेबल करून दिलेल्या नाहीत. त्यामुळं या जिल्हा प्रशासनाचे आमचा स्पष्ट आरोप आहे वंचित बहुजन आघाडीचा, जिल्हा प्रशासनाचे आणि त्या कंपनीचे काही लागेबाधे आहेत का, हा सर्वात मोठा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज शेतकरी बांधवांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलो आहेत आणि जिल्हा प्रशासनाला सुद्धा त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय झालंय उत्तर द्या.
करताय? अरे आम्ही ह्या शेतकऱ्यांसाठी आंदोलन करून तडीपार आहेत. द्यायचं नाही, आम्ही भेटणार बी नाही. तुम्हाला आम्हाला चार चार वर्ष जेलमध्ये जात टाका, पण या शेतकऱ्यासाठी शंभर टक्के रस्त्यावर त्या दिवशी उतरला जाईल. मला सांगितलं रात्री एक वाजता फोन आला, मी बाहेर गावी होतो. एक वाजता फोन केला, उपोषण करत्या सरपंचांना सांगितलं की अध्यक्ष तुम्ही इथं यावंच लागतं, त्याशिवाय मिटत नाही. आम्हाला कैलास दादा आमदारी माहित नव्हतं इथं आहेत का नाहीत, परंतु कैलास दादा सुद्धा आमच्या बरोबर इथं जसं विधान भवनात त्यांना त्यांची बाजू मांडली तसं इथं ग्राउंडवर सुद्धा कैलास दादा आहे. म्हणून.